नमस्कार मंडळी, मी माधुरी आव्हाड. तर माझ्याकडचं असणारं साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते आहे. तर मधुज रेडीमेड ब्लाऊज अँड साडीज, लेहंगा, घागरा चोली असे भरपूर व्हरायटी माझ्याकडे ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अवेलेबल आहे. तर बायकांचा वीक पॉईंट काय आहे तर साडी, ब्लाऊज किंवा नवीन नवीन वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कपडे. तर म्हटलं चला याच्यातच आपण छान बिझनेस सेट करू शकतो. तर खूप छान रीतीने असे वेगळ्या वेगळ्या कॉटनचे अजरक प्रिंट, इकत प्रिंट, डिझायनर असे दोनशे नव्याण्णवपासून माझ्याकडे ब्लाऊज स्टार्ट होतात ते अडीच हजार रुपयेपर्यंत पर पीस माझ्याकडे ब्लाऊज अवेलेबल आहेत. आणि साड्या म्हणाल तर साडेपाचशेपासून माझ्याकडे अडीच हजारपर्यंत साड्या अवेलेबल आहेत. तर आज आपण बघणार आहोत प्युअर कॉटनच्या काही साड्या ज्या खरंच खूप सुंदर आहेत आणि तुम्हाला त्या नक्की आवडतील. तर चला उशीर नको करायला, चला कलेक्शन बघूया. तर हा मिल्की व्हाईट असा कलर आहे, खूप सुंदर असं डिझाईन आहे, तुम्ही बघालच खूप सुंदर असं डिझाईन आहे, मिल्की व्हाईट कलर आहे. तर याची प्राइस आहे अकराशे पन्नास रुपये फक्त. याची प्राइस आहे अकराशे पन्नास रुपये फक्त आणि त्याच्याबरोबर हा ब्लाऊज पीस आहे. तर खूप छान असं कलेक्शन आहे, शिपिंग फ्री आहे ऑल ओव्हर इंडिया. तुम्ही माझ्याकडे काहीही घ्याल, ब्लाऊज घ्या, साडी घ्या, घागरा चोली घ्या, तर माझ्याकडे शिपिंग फ्री आहे. तर बघाल खूप सुंदर असा हा डिझायनर साडी आहे, याच्यावर फुल छान असं वर्क केलेलं आहे आणि विशेष म्हणजे ही प्युअर कॉटन साडी आहे. तुम्ही ऑफि ऑफिस वेअर पण यूज करू शकता आणि तुम्हाला हवा तसा याचा ब्लाऊज शिवू शकता किंवा मग माझ्याकडे हवं तर याला मॅचिंग असा ब्लाऊज तुम्ही मागवू शकता. तर चला अजून पुढचं कलेक्शन बघूया. तर सध्या माझ्याकडे फार ट्रेंडिंग असणारी किंवा खूप सध्या याला मागणी आहे असं म्हटलं तरी चालेल. तर खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे, तुम्ही बघालच. खूप सुंदर असं हे प्राजक्त प्रिंटचं कलेक्शन आहे माझ्याकडचं. तर ही वेअर केल्यावर खूप सुंदर दिसते साडी. तर तुम्ही बघाल प्राजक्त प्रिंटची अशी छान छान फुलं याच्यावर दिलेली आहेत. प्रॉपर गुलाबी सर जांभळा असा कलर आहे आणि याला गोंडे देखील दिलेले आहेत. तुम्ही बघाल या गोंड्यामुळे या साडीला खूप छान असा लुक येतो आहे आणि रनिंगमध्ये आतमध्ये तुम्हाला ब्लाऊज पण बघायला मिळेल. तर खूप छान असा हा कलर आहे, तुम्ही बघाल ओव्हरऑल असं हे फुलांचं इथे डिझाईन तुम्हाला बघायला मिळेल. फक्त खोचाईच्या भागामध्ये प्लेन आहे, बाकी पूर्ण साडी पूर्ण प्राजक्त प्रिंटच्या फुलांनी भरलेली आहे. खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. याची प्राइस आहे आठशे नव्वद रुपये फक्त आणि फक्त याची प्राईस आहे आठशे नव्वद रुपये आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्ही भारतामध्ये कुठेही साडी मागवाल तर फ्रीमध्ये तुम्हाला होम डिलिव्हरी मिळेल. याचे डिलिव्हरी चार्जेस कुठलेही मी घेत नाही. माझ्याकडचा कुठलाही प्रोडक्ट तुम्ही ऑर्डर कराल तर फ्री होम डिलिव्हरी आहे. आणि याच्यामध्ये रनिंग ब्लाऊज पीस प्लेनमध्ये येतो. खूप छान असं कलेक्शन आहे. तर चला यातले दुसरे कलर बघूया. तर हा देखील खूप सुंदर असा ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे. तुम्ही बघाल खूप सुंदर असा बॉटल ग्रीन कलर आहे. बायकांना जर काय आवडतं तर फिरायला आवडतं. बायकांना काय आवडतं तर फिरायला आवडतं आणि छान छान साड्या नेसायला, कपडे घालायला, छान छान कलेक्शन जवळ असावं असं वाटतं. तर त्या कलेक्शनमधला हा एक सुंदर पीस आहे. प्रत्येक ज्यांना साडी नेसायला आवडते अशा प्रत्येकीला ही साडी आपल्याकडे असावी असं नक्की वाटेल. तर खूप छान अशी प्राजक्त प्रिंट आहे, तुम्ही बघाल तर इथे व्हाईट कलरचं आहे आणि इथे ऑरेंज कलर म्हणजे प्रॉपर पारिजातक म्हणतो आपण त्याच्या फुलाचं हे प्रिंट आहे. तुम्ही बघाल खूप सुंदर असा कलर आहे. यातला दुसरा शेड बघूया. तर जांभळा कलर आहे याच्यामध्ये, खूप सुंदर असा जांभळा कलर आहे. ज्यांना ब्ल्यू शेड आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असा हा पीस आहे. याला देखील गोंडे आहेत. सध्या क्लायमेट खराब आहे, मध्येच पाऊस पडतो आहे, मध्येच ऊन पडत आहे, मध्येच थंडी आहे, त्यामुळं थोडासा खोकल्याचा त्रास सर्वांनाच, सर्दी खोकला चालू असणारच, प्रत्येक घरात एक जण तरी असणारच. सॉरी. तर खूप छान असं कलेक्शन आहे, तुम्ही बघालच. सुंदर असा जांभळा कलर आहे आणि रनिंग ब्लाऊज पीस आतमध्ये आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही मला मेसेजमध्ये मेसेज सेंड करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. यातला दुसरा पानांचा जो ग्रीन कलर असतो तो ग्रीन कलर आहे. मी वेअर केला त्यातलाच थोडासा लाईट कलर आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही बघालच. प्राईज आहे एट नाईंटी ओनली. याची प्राईज आहे आठशे नव्वद रुपये आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्ही बघाल गोंडे पण खूप छान दिलेले आहे. तर असे माझ्याकडे तुम्ही बघाल हे कलर अवेलेबल आहेत. तुम्हाला जो कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही घ्याल आणि तो मला शेअर कराल. हे बघा खूप सुंदर असे हे कलर आहेत. याचा स्क्रीनशॉट घ्या तुम्हाला जो कलर आवडेल. आणि फ्री होम डिलिव्हरी आहे, फ्री होम डिलिव्हरी आहे.
त्यामुळे डिलिव्हरी चार्जेस कुठलेही घेतले जाणार नाही आहेत. तर खूप छान असं कलेक्शन आहे, तुम्ही बघाल खूप सुंदर असे कलर आहेत. तुम्हाला जो कलर आवडेल तुम्ही त्याचं स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा, मी नक्कीच तुम्हाला होम डिलिव्हरी करेल. तुम्हाला कुठला कलर आवडता तर नक्की सांगा. प्राईज आहे एट नाईंटी ओन्ली, आठशे नव्वद रुपये फ्री होम डिलिव्हरी. प्राईज आहे आठशे नव्वद रुपये फ्री होम डिलिव्हरी. चला तर मंडळी, परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये सुंदर सुंदर साड्या आणि ब्लाऊजचं कलेक्शन बघायला. तर ब्लाऊजचं कलेक्शन देखील माझ्याकडे खूप छान आहे, ज्याच्यामध्ये अजरक प्रिंट, इकत प्रिंट असे तर ब्लाऊज आहेतच, दोनशे नव्याण्णवपासून स्टार्ट आहेत, पण खूप छान असं वाईड रेंज आहे जे खरंच तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मंडळी, नंतरच्या व्हिडिओ.